नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlogमध्ये. कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी मालवणी वाटण, ज्याच्यासाठी मी इथे कांदा कापून घेतलाय, आलं घेतलंय आणि लसूण घेतले आणि तिकडे दोन मोठे वाटे सुकं खोबरं घेतलंय. तर मंडळी, आमच्याकडे कोकणात तर वाटण नाही तर भाज्या होत नाहीत, तर उसळीसाठी, मटण, चिकनसाठी आमच्याकडे हे वाटण वापरलं जातं. तर आपण आता इथे सगळ्यात आधी कढई तापत ठेवली आहे आणि आपण आधी सगळ्यात आधी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खूप मोठा गॅस ठेवून भाजायचं नाही आहे, त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ते मोठ्या गॅसवर पटापटा भाजून घेतलं तर ते चांगलं भाजलं जाणार नाही आणि करपूही शकतं. म्हणून कमी गॅसवर हे किसलेलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त पण भाजायचं नाहीये, नाहीतर वाटणाला वास येऊ शकतो. तर शक्यतो मी चिकनमध्ये किंवा उसळींमध्ये वाटण वापरते, कारण खूप छान लागते. उसळ म्हणा किंवा चिकन रस्सा बनवतो. बाकी तर सध्या तर कांदा आणि टॅमॅटोवर भाज्या असे सगळ्या गोष्टी होतात, पण कधी कधी काही गोष्टींमध्ये ते वापरायलाच लागतं. आणि शक्यतो सुकं खोबरं असेल तर ते वापरायचं, ओलं खोबरंही वापरू शकतो. तर आमच्याकडे चिकन वगैरे असेल तर मिक्स खोबरं वापरलं जातं, सुकं थोडं ओलं थोडं असं. तर त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याकडे घेऊन येईन घेऊन येईन. तर आपण आता इकडे हे सुकं खोबरं छान असं भाजून घेऊया. तुम्ही बघू शकतात सोनेरी रंगावर असं छान भाजून घेतलंय आणि आता आपण ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि आता आपण इथे लसूण आणि आलं भाजून घ्यायचंय खरपूस असं, आणि त्याच्यात आपल्याला दोन चमचे तेल टाकायचंय. दोन चमचे तेल टाकून आपल्याला तेलावर ते खरपूस भाजायचं आहे. लसूण आणि आलं छान खरपूस भाजून झाल्यानंतर आपण आता इथे कांदा जो उभा कापून घेतलेला कांदा आहे तोही भाजून घ्यायचा आहे. तोही छान असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तो पण खूप जास्त मोठ्या गॅसवर आपल्याला भाजून नाही घ्यायचा आहे, कारण तोही करपून जाईल. कारण शक्यतो कमी गॅसवरच भाजायचा आहे, कारण आपल्याला लवकर लवकरमध्ये भाजण्यासाठी तो वरच्यावर भाजला जातो, म्हणून आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आणि मंडळी, अजून एक सांगायचं आहे की हे वाटण तुमचं चार ते पाच दिवस टिकून राहू शकतं. स्टीलच्या डब्यात काढून तुम्ही ते फ्रीजरमध्ये ठेवू शकतात.
तर मंडळी तुम्ही बघू शकतात कांदा छान खरपूस असा भाजून झालेला आहे आपला. आणि आपण आता इथे गॅस बंद करतोय आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून वाटण वाटून घ्यायचं आहे मंडळी. त्यासाठी मिक्सरमध्ये हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि कांदा कांदा आणि भाजलेलं सुकं खोबरं आहे हे मिक्स वेगवेगळं भाजून घेतलंय, कारण कांद्यासोबत सुकं खोबरं भाजलं जाणार नव्हतं म्हणून. तर आता आपल्याला हे मिक्सरमध्ये ऑलरेडी हे मिक्स होणारच आहे. तर आता हे सगळं एकत्र करून आपण वाटण वाटून घेऊया. मंडळी हे बघा सगळं आपण काढून घेतलंय मिक्सरच्या भांड्यात आणि आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया मंडळी. मंडळी बघा वाटण वाटून झालंय, एकदम बारीक वाटायचंय. तर मंडळी हा वाटणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. तुम्ही तुमची काळजी घ्या.